आपल्याला संख्याचे प्रकार बघायचे. संख्या कोणते प्रकार? संख्येचे प्रकार बघायचे, लक्षात ठेवा. आपल्याला संख्येचे प्रकार समजून घ्यायचे. पृथ्वीराज, संख्या म्हणजे काय? निसर्गातील असलेल्या वस्तू, बाबी, घटना यांना मोजण्यासाठी किंवा त्याची गणना करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या अंकास संख्या असं म्हणायचे. प्रत्येक संख्येची सुरुवात, एकूण संख्या ज्या आहेत त्या आपण नाही म्हटलं 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9 अशा एकूण संख्या या 10 आहेत. या 10 संख्येच्या व्यतिरिक्त जगातील कोणतीच वेगळी संख्या तुम्हाला तयार करायची असेल तर ती होत नाही. या 10 संख्या घेऊनच जगातल्या कितीही अब्ज घ्या, कोटी घ्या, काही घ्या, या 10 अंकाचाच वापर आपल्याला करावा लागतो, लक्षात ठेवा. तर याचा शोध लागलेला आहे. त्यानंतर काय, आपल्याला संख्येच्या आपण अभ्यासाच्या दृष्टिकोनातून प्रकार पाडतो. त्या प्रकारामध्ये पहिली समसंख्या आहे आणि विषम संख्या आहे. म्हणजे समसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी समजा 1, 2, 3, 4 आणि 5 मी अशी काही जर संख्या जर विचारली तर आपल्याला ज्या संख्येच्या एकक स्थानी या ठिकाणी 0, 2, 4, 6, 8 या अंकापैकी एखादा अंक जर असेल तर समजून घ्यायची ती समसंख्या. आता या संख्येचं एकक स्थान हे 5 आहे, त्यामुळे ही समसंख्या नाही असं तुम्हाला सांगता येईल. परंतु मी तुम्हाला जर विचारलं की या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5 आणि 6 ही समसंख्या आहे का ही समसंख्या आहे असं जर विचारलं तर तुम्ही ही सांगणार, कारण 6 हे एकक स्थानी आहे म्हणून. ओके, त्यामुळे ती समसंख्या आहे. आता विषम संख्या त्यानुसारच आहे. ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 असेल त्या सर्व संख्या या विषम संख्या. मग तिच्या एकक स्थानी म्हणजे या पाचाच्या एकक, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज, दशाब्ज, करोड असं म्हणजे एकक स्थानी 5 आहे म्हणून ही विषम संख्या. त्यानंतर आता नैसर्गिक संख्या तुम्हाला आपण संख्येचीच व्याख्या बघत असताना निसर्गातील असलेल्या वस्तूंची गणना करण्यासाठी वापरल्या गेलेल्या अंकास संख्या असं म्हणायचंय. आणि निसर्गातील हा शब्द मी सुरुवातीलाच वापरलाय, त्यामुळं आपण निसर्गातच राहतो. त्यामुळं कोणती वस्तू आपण डायरेक्ट डोळ्याने बघितल्यानंतर सांगतो. जसे की तुम्ही निसर्गातच आहात, मग एवढे मुलं, एवढ्या मुली, किंवा आता मी तुमच्याकडे जर असं जर केलं, असं वरती जर केलं, तुम्ही काय म्हणता सर, किती पेन आहे?
किती पेन आहे? दोन. अजून म्हटल्यानंतर किती पेन आहे? तीन. मग यानंतर तुम्ही विभागणी करता सर, हा एक बॉल पेन आहे, हा एक लाल पेन आहे वगैरे वगैरे. ही विभागणी आपण नंतर करतो. जसं की पुरुषाची, स्त्रियाची, प्राण्यांची, याची जी काही वर्गीकरण करतो तर तसा भाग आहे. म्हणून या नैसर्गिक संख्या. मग नैसर्गिक संख्येची सुरुवात जी आहे ती कुठून होते? एकापासून होते. तर सर्वात लहान नैसर्गिक संख्या किती आहे मग? एक. मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या सांगता येत नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर आपल्या संख्येमध्ये बघायचंय मूळ संख्या. मूळ संख्या, आता मूळ संख्या म्हणजे काय? ज्या संख्येस केवळ एक आणि त्याच संख्येने भाग जात असेल, ज्या संख्येस केवळ एक आणि त्याच संख्येने भाग जात असेल तर ती मूळ संख्या असते. जसं की मी जर म्हटलं या ठिकाणी जर 12 जर घेतलं, 12ला आपण जर भाग दिला तर बे सक 12 होईल, तीनाने भाग घेतलं तर 3 चौक 12 होईल. ठीक आहे, म्हणजे भाग जाऊ शकतो. परंतु मग या ठिकाणी मी जर समजा या ठिकाणी मी जर 7, या ठिकाणी 13 जर घेतलं, 13ला कशाला भाग जाईल बघा, 13 कशाच्याच पाड्यात नाहीये. 13ला एकने भाग जाऊ शकतो. 1 1 1 0 वरून घेतलं तीनाचा 1 3 3 असं 0. ओके. त्यानंतर 13ला फक्त केवळ अजून 13 भागीला 13नेच भाग दिला, 13 1 13 असा भाग जाईल, म्हणजे 0 0 असं आहे. म्हणजे एक आणि त्याच संख्येने जेव्हा ज्या संख्येला भाग जात असेल तर त्या सर्व संख्या कोणकोणत्या असतील, कोणत्या असतील तर त्या मूळ संख्या असतील. जसं की 2ला 2नेच भाग जाईल, 3ला 3नेच, 5ला 5ने, 7ला 7ला, असं 23, 29, 31 अशा अनंत संख्या ज्या आहेत तुम्हाला भेटतील. ओके, अशा स्वरूपामध्ये ह्या मूळ संख्या असतात. तसंच जोड मूळ संख्या. आता जोड मूळ संख्या आपल्याला विचारल्या जातात परीक्षेत. मग त्या काय, ज्या मूळ संख्येत केवळ 2चा फरक असतो. मूळ संख्येत म्हटलंय मी, मूळ संख्या म्हणजे आपण इथं वरतीच पाहिली काय, मूळ संख्या म्हणजे काय, ज्या संख्येला एक आणि त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्या संख्येने भाग जात नाही त्या मूळ संख्या. म्हणजे मग या ठिकाणी 3 आहे, 5 आहे, म्हणजे या ठिकाणी जोडी आहे याची, या मूळ संख्या आहेत, ही जोडी आहे आणि यांच्यामध्ये कितीचा फरक असला पाहिजे, 2चा. ज्या मूळ आहेत तेव्हा ती मूळ, ज्या मूळ आहेत, ज्या मूळ मूळ काय सांगितलं या ठिकाणी मूळ आहेत आणि अशा मूळ संख्येची जी जोड्या असतील आणि त्याच्यामध्ये फरक कितीचा पाहिजे, 2चा.
तेव्हा ती मूळ संख्या
ज्या मूळ पण आहे त्याच्यात फरक कितीचा आहे, 2चा. अशा जर काही संख्या असतील तर त्या ठिकाणी समजून घ्या, त्या संख्येला आपण म्हणायचंय या ठिकाणी जोड मूळ संख्या असं म्हणायचं आहे. त्यानंतर समूळ किंवा परस्पर मूळ, समूळ किंवा परस्पर संख्या याची व्याख्या काय, ज्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त संख्या, दोन किंवा त्यापेक्षा जास्त ह्या एक या अंकाव्यतिरिक्त इतर कोणताही सामायिक ज्याचा विभाजक नसतो. सामायिक विभाजक, जसं की मी या ठिकाणी 2 आणि 3 संख्या जर घेतली आपण, 2 आणि 3, मी जर म्हणलं 2 3, आता मी जर म्हणलं 2चं विभाजक पाडा तर तुम्ही काय करणार? म्हणजे 2ला कशाने भाग जाणार आहे? एकाने जाईल, 2ने जाईल. त्यानंतर 3ला कशाने भाग जाईल? 3ला भाग एकाने आणि 3ने. म्हणजे बघा, या दोन संख्या घेतलेल्या आहेत, या दोन संख्येचा सामायिक विभाजक कोणता आहे? सारखा दिसणारा कोणता विभाजक आहे? सारखा दिसणारा. अरे बाबा, याची विभाजक म्हटले काय? सामायिक काय दिसतोय? एकच सामायिक आहे ना. म्हणजे ज्या संख्येचं सामायिक विभाजक जे आहेत ते केले ते सारखे एकच आहेत, एक एक हा सामायिक आहे अशा संख्या. तसंच आपण या ठिकाणी 11 आणि 13 जरी घेतलं, या ठिकाणी आपण 11 घेतले, 11ची विभाजक पाडा, 13ची विभाजक पाडायचे. 11 कशाच्या पाड्यात आहे? 11 कशाच्या पाड्यात आहे? 11 हे कशाच्या पाड्यात आहे?
एकच्या आणि 11च्या.
एकच्या आणि 11च्या. तसंच 13 हे कशाच्या पाड्यात आहे?
एकच्या आणि 13च्या.
एकच्या आणि 13च्या. 1 आणि 13च्या. मग मला सांगा, या अवयवापैकी सारखे अवयव कोणते दिसत त्याच्यामध्ये? फक्त एकच दिसतोय, एकच दिसायला लागलाय, एकच दिसायला लागलाय. म्हणून या ठिकाणी काय म्हटलं गेलेलं आहे? सहमूळ किंवा परस्पर संख्या म्हणजे काय? ज्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त संख्या ह्या एक एक या अंकाव्यतिरिक्त इतर कोणताही त्याचा सामायिक विभाजक नसतो, त्या संख्येला आपण म्हणायचं आहे सहमूळ किंवा परस्पर मूळ संख्या असं म्हणायचं आहे. हा, पुढची संख्या काय समजून घ्यायची आपल्याला? संयुक्त संख्या. काय समजून घ्यायचंय?
संयुक्त संख्या.
आता संयुक्त म्हणजे काय? युक्त, संयुक्त म्हणजे जोडलेले, म्हणजे दोन संख्येची बेरीज. काय सांगले? मूळ संख्या नसणाऱ्या संख्येला संयुक्त संख्या असं म्हणायचंय, ज्या मूळ संख्या नाहीये. मूळ संख्या म्हणजे आपण काय म्हटलं? एक किंवा तीच संख्या, या अतिरिक्त ज्या संख्येला दुसऱ्या संख्येने भाग जात नसेल तर त्या संख्या काय आहेत? मूळ संख्या आहेत. म्हणजे या ठिकाणी मूळ संख्या नसणाऱ्या संख्येला संयुक्त संख्या असं म्हणायचं. आणि संयुक्त संख्या म्हणजे काय? दोन संख्येची बेरीज होऊन जाते. जसं की 2 आणि 3 5 होईल, 2 आणि 2 4 होईल, 10 आणि 5 15 होईल. या ज्यावेळेस दोन पेक्षा जास्त संख्या, दोन संख्येची बेरीज म्हणजे संयुक्त संख्या. लक्षात येईल. मग या ठिकाणी काय सांगितलं? या ठिकाणी बघा, 2 2 4 होईल, 3 1 4 होईल, किंवा मग 1 आणि 3 4 होईल असं. जसं की या ठिकाणी बस 6ची बेरीज वेगवेगळ्या अंकाला, 1 आणि 5 किती झाले? 6. ठीक आहे. 3 आणि 3 6, 4 आणि 2 6. म्हणजे ह्या अशा संयुक्त संख्या म्हणजे दोन वेगवेगळ्या संख्येची बेरीज करून तयार होणारी,
संख्येने जाऊ शकतो.
दोन वेगवेगळ्या दोन वेगवेगळ्या संख्येची बेरीज
नाही, दोन वेगवेगळ्या.
म्हणजे संयुक्त संख्या. ठीक आहे, दोन वेगवेगळ्या संख्येचे. आता ह्या 20ला तुम्ही 10 आणि 10 20 घ्यासाल, 15 आणि 5 20 घ्यासाल, 19 आणि 1 20 घ्यासाल, म्हणजे दोन वेगळ्या संख्येची बेरीज म्हणजे कोणती संख्या आहे मग?
संयुक्त
संख्या. ओके, आता त्रिकोणी संख्या आपल्याला छानशी समजून घ्यायची आहे. त्रिकोणी संख्येवरती स्कॉलरशिपमध्ये किंवा इतरत्र स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तर प्रश्न विचारला जातो, त्याचे उत्तर आपल्याला सांगता आलं पाहिजे. जसे की दोन नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या मी या ठिकाणी मांडलेल्या आहे निमपटीस. निमपटीस म्हणजे अर्धा. निमपटीस म्हणजे काय? अर्धा. निम म्हणजे अर्धा. काय म्हणलं या ठिकाणी? दोन नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस त्रिकोणी संख्या असं म्हणायचं. काय विचारलं या ठिकाणी? दोन नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीस काय म्हणायचं या ठिकाणी? त्रिकोणी संख्या म्हणायचं. काय म्हणायचंय?
त्रिकोणी संख्या.
जसं की मग या ठिकाणी समजा की उदाहरण संख्या म्हणतात. जसं की मग आता उदाहरण संख्या जर घेतली या ठिकाणी समजा घ्या काय घेतलंय, 3, 6 आणि 10 अशा काही जर संख्या जर तुम्ही समजा घेतलं, 3, 6 आणि 10, इथं लिहिले तुम्ही, इथं 3 लिहा. ओके ओके. तर बघा या ठिकाणी मग आता बघा हे कसं झालं, दोन आपण काय घेतलं, दोन नैसर्गिक संख्येच्या गुणाकारात. नैसर्गिक संख्या म्हणजे निसर्गातील असलेल्या विविध संख्येला गणण्यासाठी ज्या संख्या वापरतो. तशी तीन दोनही नैसर्गिक संख्या आहे, तीनही नैसर्गिक संख्या आहे. तीनाचा, दोनाचा आणि तीनाचा किती गुणाकार येतो? किती गुणाकार येतो? 2 गुणिले 3 किती गुणाकार येईल?
6.
बे त्रिक 6, हे खाली भागीला 2. निमपटीस, निमपटीस म्हणजे अर्धा, अर्धा, अर्धा आणि अर्धा. अर्धा करायचं असलं म्हणजे भागीला 2 घ्यावे लागतात. अर्धा करायचं असेल म्हणजे भागीला किती घ्यावे लागतील?
2.
2. मला 100चे समजा अर्धे करायचे तर भागीला किती घ्यावे लागतील? भागीला जर 2 घेतले मी, भागीला जर 2 घेतले, भागीला जर 2 घेतले, बे एक बे, बे पंचे 10, बे शून्य शून्य, म्हणजे या ठिकाणी 50 येतात. भागीला 2, भागीला 2. कोणत्याही संख्येचं आपल्याला अर्ध करायचं असेल तर भागीला किती घ्यायचे?
2.
मग आपल्या गणितीय भाषेत या ठिकाणी त्रिकोणी संख्येच्या व्याख्यामध्ये निमपटीस म्हणजेच काय करायचं, आपला अर्धा करायचा असेल तर मग दोन नैसर्गिक संख्या घेतल्या आपण, 2 गुणिला 3. संख्या कोणत्याही घ्या तुम्ही, कोणत्याही संख्या घ्या. उदाहरण म्हणून आपण कोणत्याही संख्या घेतलेल्या आहेत. 2 बेत्रिक आलं 6, मग 6 आले, 6 भागीला निमपटीस म्हणजे अर्ध, म्हणजे भागीला 2 केले आपण. मग बे एक बे, बेत्रिक, हे जे 3 लिहिलं तेच ते 3, म्हणजे 3 ही काय संख्या आहे? त्रिकोणी संख्या आहे.
दोन संख्या तुम्हाला असं जर मी काहीतरी घेतलं, या ठिकाणी घेतले समजा की 13 गुणिला 14 असा गुणाकार करा भागीला 2. कारण तुम्ही म्हणता सर ही सोपी छोटी संख्या ज्याकडे घेतली त्यामुळे लहान लहान घेतलं म्हणजे आपलं गुणाकार करा. समजा 9 गुणिला 7 घेतलं भागीला 2, 9 7 किती झालं? 63 भागीला 2. परंतु ही विषम संख्या झाली, हे विषम संख्या येणार नाही. म्हणजे अशाच ज्या संख्या आहेत, अशा संख्या ज्या सम जिचं एकक स्थानी काही येईल, सम संख्या येईल. यातनं पुन्हा नवीन काय येतंय, अशा संख्या या ठिकाणी समजून घ्या 8 गुणिला, आपण एक उदाहरण घेतलंय, 8 गुणिला समजून घेतलं 6, 8 सक भागीला 2 घेतलं, 8 सक किती झाले?
48.
48. 48 भागीला हे 2. मग आपण घेतलं बे बे दुने 4 आणि बे चोक 8, म्हणजे 24 ही जी संख्या असेल, 24 ही संख्या कोणती संख्या असेल?
त्रिकोणी संख्या.
त्रिकोणी संख्या असेल. म्हणजे दोन नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपट येणारी संख्या ही त्रिकोणी संख्या असते. जसे की आता या ठिकाणी बघितलं आपण, उदाहरण पुसलंय का? पुढचं पुसलंय उदाहरण, जाऊन या लवकर.
सर 4 गुणिला 5 अंश 2.
काय होतं?
4 गुणिला 5.
4 गुणिला 5. ओके, या ठिकाणी किती आलं होतं?
बरोबर 10.
10. म्हणजे या ठिकाणी 3 गुणिला 4 म्हणजे 3 चौक किती आलं?
12.
12. 12 भागिले खालचे 2. बघा बे एक बे, बे सक 12, म्हणजे हे जे 6 आले ते म्हणजे 6 ही काय संख्या आहे?
12.
त्रिकोणी संख्या आहे. तसंच याच या ठिकाणी 4 पंचे खालचे 2.
20,
आता 2 ने भाग केलं तर बेद आहे बे एक बे बे शून्य शून्य असं घेतो, म्हणजे 10 ही संख्या काय आली?
20. त्रिकोणी संख्या.
अशा प्रकारे आपण कोणकोणत्या संख्या बघितल्या? संख्या म्हणजे काय?
समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक
नैसर्गिक संख्या, मूळ संख्या,
जोडमूळ संख्या,
जोडमूळ संख्या,
सहमूळ
संख्या,
परस
सहमूळ संख्या,
संयुक्त संख्या आणि त्रिकोणी संख्या.
ओके, या संख्या आपल्या गणितीय दृष्टिकोनातून फार महत्वाच्या आहेत. मला असं वाटतं की तुम्हाला त्या समजल्या असतील. ओके.